आहा हा, मस्त मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी. महाराष्ट्रात पुरणपोळीला खाद्यसंस्कृतीमध्ये अव्वल स्थान आहे. लग्न असो, कुठलाही सण असो, कुठलाही कार्यक्रम असो, पुरणपोळीचा बेत हा पक्का असतोच. महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या पोळ्या बनवल्या जातात. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मूग डाळीपासनं बनवलेली पुरणपोळी. तर अर्धा किलो मूग डाळ मी स्वच्छ धुवून कुकरला 2 वाट्या पाण्या घालून 3 शिट्ट्या करून घेतल्या आहे. डाळ अगदी सॉफ्ट, परफेक्ट, हवी तशी मस्त शिजलेली आहे. कुकरमध्येच पुरण मी शिजवून घेणार आहे. 1 कप गूळ आणि पाऊण वाटी साखर घालून अगदी मीडियम आचेवर गूळ आणि साखर विरघळतपर्यंत डाळ एकजीव करून घेतली आहे. 8 ते 10 मिनटं आपल्याला ही डाळ गूळ आणि साखरेमध्ये छान शिजवून घ्यायची आहे. झटपट असं पुरण आपलं तयार होतं. त्यानंतर आपल्याला 1 ते 2 चमचे तूप घालून 2 ते 3 मिनटं डाळ परत शिजवून घ्यायची आहे. तुपामुळे याला एक वेगळाच खमंगपणा येतो. आता वेळ आहे आवडीप्रमाणे वेलची पूड आणि जायफळ घालायची. पुरण आपलं इथे झालं आहे. पुरण गार करून घेऊया आणि तोपर्यंत पीठ मळून घेऊया. 15 मिनटं ते अर्धा तास पिठाला रेस्ट करायला ठेवून द्यायचं. तेल टाकून पीठ छान मळून मळून घ्यायचं. पीठ अगदी सॉफ्ट मऊ आपल्याला हवं आहे. ह्या टेक्स्चरचं जर पीठ असेल तर पोळी आपली फाटणार नाही, छान टम्म फुगेल आणि मऊ लुसलुशीत अशी पोळी बनून तयार होईल. एका गोळ्याची पारी मी इथे करून घेते. त्यामध्ये मी पुरणाचा गोळा ठेवला आहे. पारी घट्ट बंद करून गोळा छान हाताने पसरून घेतला आहे आणि हलक्या हाताने पोळी लाटून घेतली आहे. मी मूळची यवतमाळची असल्यामुळे आमच्या साईडला ह्याच पद्धतीच्या पोळ्या करतात. पारंपरिक रेसिपी असल्यामुळे ही रेसिपी मी माझ्या आईकडून शिकली आहे आणि पोळी आई करते तशी व्हावी म्हणून मी प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असते. आमच्या इथे तुपावरच ह्या पोळ्या भाजल्या जातात. छान दोन्ही साईडनी खरपूस खमंग भाजून घ्यायची, तुपाबरोबरच ही खायचीसुद्धा. जेवताना जेव्हा पुरणपोळी ताटामध्ये वाढली जाते तर पुरणपोळीबरोबर तुपाची वाटीही ताटात ठेवली जाते. दूध किंवा गुळवणी आमच्या इकडे बनवत नाही. तुम्ही बघितलं असेल. पुरण यंत्रामधनं मी पुरणसुद्धा काढलं नाही किंवा मिक्सरलासुद्धा वाटलं नाही. किती सोपी आणि लवकर होणारी ही पद्धत आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा पुरण करून बघा. अगदी पहिल्यांदाच कोणी पुरणपोळी करणार असेल तरीसुद्धा पोळी फसणार नाही. छान पोळी तुमची तयार होईल. तुमच्या आवडीप्रमाणे ही पोळी तुम्ही दुधाबरोबर, गुळवणीबरोबर किंवा आमटीबरोबर खाऊ शकता. मूगडाळीचा वापर केल्यामुळे ही पोळी पचायला अगदी हलकी होते. पोटाला कसलाही त्रास या पोळीमुळे होत नाही. मूग डाळीची खिचडी किंवा मूग डाळीचं वरण या व्यतिरिक्त आपण सहसा जास्त पदार्थ मूग डाळीचे खात नाही. मुगामध्ये दाह कमी करणारा गुण असल्यामुळे ही पोटाला थंडावा देते. पुरणपोळी ही एक डिश नाही तर वारसा, परंपरा आणि उत्सव आहे. या गोड पोळीमुळे तुम्हाला त्याची चवच नाही तर आरोग्यदायी फायद्याचाही तुम्हाला आस्वाद यामध्ये घेता येईल. कशी वाटली रेसिपी? ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा. मस्त तुपाची धार सोडून पोळी तुपात बुडवून अशी खाल्ल्या जाते. तर एकदा नक्की बनवून एन्जॉय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.